रावेर लोकसभा मतदारसंघातून संभावित उमेदवारांचे चित्र स्पष्ट झाले आणि आता खरी लढत कोणात होणार याच्या चर्चा रंगू लागल्या. रावेर लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षातर्फे उमेदवारी जाहीर झालेल्या रक्षा खडसे यांनी मुक्ताईनगर येथे भाजपा नेते कार्यकर्ते यांचा मेळावा आयोजित करून ग्रामदैवत आदिशक्ती मुक्ताईला नारळ चढवून प्रचाराचा नारळ फोडला.
ये देश ये मेरा वतन, ये मेरा घर मेरा चमन। ये देश ये मेरा वतन, ये मेरा घर मेरा चमन। सबका विकास चाहता और चाहता हूँ बस अमन। वो एक अकेला चल पड़ा, मैं उसकी ही कतार हूँ। हाँ मैं भी चौकीदार हूँ, हाँ मैं भी चौकीदार हूँ। वादा किया है खुद से अब कूड़ा नहीं फैलाऊंगा, कि भ्रष्टाचार काले धन को जड़ से यूं मिटाऊंगा। मैं नए भारत की कल्पना, मैं नए भारत की कल्पना से सहमत विचार
रावेर लोकसभा मतदारसंघातील मुक्ताईनगर या ठिकाणी भाजपा प्रचार कार्यालयाचं उद्घाटन करून मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यामध्ये रक्षा खडसे यांसह भाजपा प्रदेश उपाध्यक्ष नामदार चैनसुख संचेती, आमदार संजय सावकारे, माजी खासदार हरिभाऊ जावळे, उमा तायडे, साधना महाजन, अशांतभाई वानखडे, एकनाथराव डवले आणि मित्रपक्षाचे अनेक नेते तसेच हजारो कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
मैं भी
याप्रसंगी मान्यवरांनी उपस्थित जनसमुदायाला मार्गदर्शन केलं.
लघु उद्योग है मेरा, मेहनत से करता काम, मेहनत से करता काम।
तर रक्षा खडसे यावेळी 5 लाखांपेक्षा अधिक मतांनी निवडून येतील असा विश्वास व्यक्त केला.
एक घर का चूल्हा मुझसे है, मैं उज्ज्वला समा, मैं उज्ज्वला समा।
एकनाथराव खडसे मात्र उपचारासाठी बाहेरगावी असल्या कारणानं त्यांनी दूरध्वनीवरून मेळाव्यास संबोधित करून मार्गदर्शन केलं.
मैं देश के विकास में छोटा सा भागीदार हूँ।
तर रक्षा खडसे यांनी उपस्थित सर्वांचे आभार मानत मोदी सरकारच्या मार्गदर्शनात झालेल्या विकास कामाची माहिती देत मार्गदर्शन केलं. यावेळी गतकाळातील आठवणींना उजाळा मिळाल्यानं त्यांना गहिवरून आलं आणि अश्रू अनावर झाले. मात्र धीर धरून खंबीरपणे त्यांनी आपलं मनोगत पूर्ण केलं.
उंगलियां उठाएंगे और झूठ कहते जाएंगे, सच की परख तो है मुझे, वो क्या मुझे बहकाएंगे
यानंतर समारोपीय भाषणात अनेक शेरोशायरी करत आमदार चैनसुख संचेती यांनी उपस्थितांची मने जिंकली. मागील 2014च्या निवडणुकीत रक्षा खडसे यांनी जवळपास 3,18,060 मताधिक्यानं विजय मिळवला होता.
कि झूठ के कपाल पे मैं सत्य का प्रहार हूँ।
मात्र यावेळी त्या 5 लाखांपेक्षा अधिक मतांनी निवडून येतील आणि मंत्रिपदासाठी त्यांची वर्णी लागेल असा विश्वास देखील यावेळी चैनसुख संचेती यांनी व्यक्त केला.
हाँ मैं भी चौकीदार हूँ, हाँ मैं भी चौकीदार।
भारतीय जनता पार्टी, शिवसेना, रिपाई आणि इतर मिक्स पक्षाच्या उमेदवार महायुतीच्या उमेदवार श्रीमती रक्षाताई खडसे यांचा मुक्ताईच्या आशीर्वादाने आज प्रचाराचा नारळ या ठिकाणी लावण्यात आला आहे आणि ते प्रचंड मताधिक्यानं विजयी होतील असा जनतेचा सूर आहे. आणि त्यामुळे आज जनतेच्या आशीर्वादाने आणि लोकांच्या दिलेल्या सर्व आत्मविश्वासाने त्यांनी आज प्रचाराचा सुरुवात केलेली आहे. या ठिकाणी प्रचाराचा शंखनाद हा सुरू झालेला आहे. एवढंच बोलतो आणि ते 5 लाखाच्या वर मताधिक्यानं निवडून येतील असा विश्वास.
नक्कीच आज आमच्या सगळ्या महायुतीच्या सर्व नेत्यांच्या हस्ते आज प्रचाराचा नाराचा शुभारंभ झालेला आहे आणि आजपासून आम्ही प्रचाराची सुरुवात करतोय आणि अतिशय चांगला प्रतिसाद आज आम्हाला लोकांकडनं मिळतोय आणि मला पूर्ण विश्वास आहे आमचे जेवढे नेते आहे, आदरणीय नाथाभाऊ आहे, चेनूभाऊ आहे, गिरीशभाऊ आहे, आमचे सर्व आमदार आहे, पदाधिकारी आहे, सर्व महायुतीचे सर्व नेत्यांसोबत आता प्रचाराची आजपासून सुरुवात झालेली आहे आणि जी लोकांची अपेक्षा आहे की 5 लाखाच्या वरती ह्या मतदारसंघातून लीड मिळेल, तर नक्कीच मला ह्या विश्वास आहे, लोकांचा पाठिंबा आहे आणि परत एक वेळा केंद्र सरकारमध्ये मोदी साहेबांचं सरकार येईल आणि परत एक वेळा मोदी साहेब हे देशाचे पंतप्रधान होतील.
खंडोबा माझा भाऊ. ताई, आज तुम्ही थोड्या भावूक झाल्या होत्या, भाऊ नाही होते कार्यक्रमाला.
नक्कीच तो क्षण तसाच होता, कारण की आज कितीही म्हटलं नक्कीच सगळे पदाधिकारी सर्व आमदार माझ्या पाठीशी आहे, पण आज माझं खंबीर नेतृत्व आदरणीय नाथाभाऊ आज ह्या कार्यक्रमाला उपस्थित नाही राहू शकले काही कारणामुळे, तर नक्कीच आज त्यांची आठवण मला आली, कारण की 2014लाही तो प्रसंग माझ्यासोबत घडला की स्वर्गीय निखिल भाऊ तेव्हा नव्हते, आज नाथाभाऊ नाही, तर नक्कीच ह्या दोघांची कमी या एवढ्या महत्त्वाच्या क्षणी आज मला भासते.
रावेर लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार रक्षाताई खडसे आज त्यांनी त्यांचा प्रचाराचा नारळ जो आहे तो या ठिकाणी फोडलेला आहे. आपण पाहू शकतो रावेर लोकसभा मतदारसंघातून जे मुक्ताईनगर आहे या ठिकाणी मुक्ताई देवीचं मंदिर या ठिकाणी आहे. आपण पाहू शकतो की या मंदिराच्या जे मुक्ताई मातेचं मंदिर आहे या ठिकाणी त्यांनी प्रचाराचा नारळ फोडून या प्रचाराला सुरुवात केलेली आहे. आपण पाहू शकतो की मोठ्या प्रमाणात गर्दी जी आहे त्या ठिकाणी दाखल झालेली आहे आणि त्यांचा जो प्रचार रथ आहे या प्रचार रथाचं उद्घाटन सुद्धा या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे.
प्रतिनिधी समाधान सुरवाडे, NTV news Marathi, Buldhana.